सर ठेवायचं आरत्या.
हो, ते त्याच्यावर वाती ठेवायला लागते आता.
आरत्या बाई आरत्या. हे कोणत्या होत्या अशा आरत्या? गव्हाच्या पिठाच्या आरत्या. <laughs> भारी भारी आरत्या.
हो, तसेच असतात.
याच्यामध्ये हे अरे आधीच ठेवावं लागत होत्या काय की?
ते वाती. नाही, आता वाती ठेवायचं मग तेल टाकायचं नाही.
असं काय?
हो.
दोन दोन ठेवू?
एक एकच ठेव.
एकच ठेवू?
हो, एक एकच ठेवायचं.
बरं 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 बाबा, एक एक वात्या, एक एक वात्या.
मी बाकी करतो, बाकीचे ठेवतो मी.
बाकी कर.
कुठं कुठे ठेवायचे ते मला माहिती आहे. तर राहतात.
एक दोन तीन चार पाच, एक एक्स्ट्रा आहे दिवा.
हे महादेव महाराजांच्या नावानं नाही. आ ते राहू दे, शिल्लक राहते ते. भवानीच्या माईच्या नावानं.
धंदडंग तत्तडंग धंदडंग तत्तडंग. त्याच्यात तेल डालने का किधर है?
ते केटली आहे.
अरे बाई, हेच होय काय कॅटली?
हे अडेल माईच्या नावानं, चंद्रापूरच्या नावानं.
चंद्रापूर मायच्या नावानं, अडेल मायच्या नावानं.
हम्म. नाव ठेवून नाव ठेवून ठेव ठेवायचे होतं हे.
असलं आहे काय?
हां.
वच्छ माय, मर्रे माय, कोणती माय अजून? पत माय, कळू माय,
द्रुपद माय आपलीच आहे, तिचेच होतं हे द्रुपद मायचेच.
कळू माय. हां, झालं आता. काय राहिलं गडे? देवीनं सोडलाई वारा बाई वारा, बाग लुटीला सारा. हे कागद कागद इथं असं बाजूला ठेवतो मी इथं ह्या.
ते कुकू हे आहे ना,
काय आहे ते
कुकून हळद आहे.
एवढं मोठे काय कागद मग?
हे तांब्या तिकडे घे बाई पाण्याचा
तिकडं कुठं चालली तू?
मला काम राहते, इकडे जावंच लागते मला.
जावंच लागते.
हम्म.
घुगुऱ्या
आंबील टाकायची.
घुगुऱ्या टाकायच्या, भाजी टाकायची, आंबील आहे आहे करायला तिकडं कोणाच्या अंगात आलं की. <laughs>
किती कोणाची आहे तरी आज पुन्हा करून घेतली मग तरी होते ना.
आंबील टाकली आता, मग काय राहिलं आता?
टाकाय.
इंगळं होतं की नाही डाळ टाकायला?
हा.
इंगळं.